नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे एका कैरीपासून दोन झटपट अशा चटणी रेसिपी पाहणार आहोत. चवीला म्हणाल तर एकदम अप्रतिम अशा चवीच्या ह्या तयार होतात आणि शिवाय 5 ते 10 मिनिटात तोंडी लावण्यासाठी काही तर बनवायचं असेल तर एका कैरीपासून या दोन रेसिपी नक्की तुम्ही बनवू शकता. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक छान अशी मोठी कैरी पाहून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम कैरीचे वरची साल आपल्याला छलनीने किंवा चाकूने येथे काढून घ्यायची आहे. जसं आपण बटाटा सोलतो तसंच हे सोलून घ्यायचं. आता सर्वप्रथम एक किसणी घेऊन आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे. आपण जी कैरीची पहिली रेसिपी बनवणार आहोत त्याला कैरीचा टक्कू किंवा कैरीची चटणी जी किसून केली जाते ते येथे सर्वप्रथम करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला हवी तेवढी कैरी किसून घ्यायची आहे. आता येथे आपली सर्व कैरी किसून झाली. त्यानंतर हा कैरीचा गर आपल्याला एका प्लेटीमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर यावर चवीप्रमाणे मीठ येथे आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे काळे मीठ असेल तर ते घातलं तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा आपल्याला यावर ठेचून बारीक केलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर यावर अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. हे लाल तिखट घरी केलेलं यावर घालून घेतलं. तुम्हाला जर हे लाल तिखट बनवायची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, नक्की पहा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर हे सर्व एकत्र मिक्स करायचं. गूळ आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला जर हवं असेल तर गूळ येथे किसून घातला तरी चालेल. त्यानंतर दुसऱ्या रेसिपीसाठी सर्वप्रथम जो आपल्या कैरीला गर उरला आहे तो आपल्याला चाकूच्या साहाय्याने येथे कट करून काढून घ्यायचा आहे. जितका निघेल तितका काढण्याचा प्रयत्न करायचा. जर तुमच्याकडे कैरीला गर उरला नसेल तर दुसरी कैरी घेतली तरी चालेल. त्यानंतर कैरीची कोय हातामध्ये घेऊन या पद्धतीने सुद्धा तुम्ही हा गर काढून घेऊ शकता. आता एक वाटी गर येथे आपला निघाला आहे. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. नंतर चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. अर्धा वाटी गूळ येथे काढून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. नंतर घरी केलेला लाल तिखट येथे काढून घेतलेला आहे. आता छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये गर, हिरव्या मिरच्या आणि चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर गूळ घालून घ्यायचा आहे. आणि हे सर्व आपल्याला मिक्सरला एक फिरकी मारून बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण शेंगदाणा कूट घालून घेणार आहोत. आता एक फिरकी मारून सर्व छान असं बारीक झाल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणा कूट घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आवडीप्रमाणे मिरची पावडरसुद्धा यामध्ये घालायची आहे. आता तिखट तुम्हाला कसं हवं त्यानुसार घाला. त्यानंतर येथे मी 4 लसूण पाकळ्या घालून घेतल्या आहे, त्यामुळे चटणी अजून अशी छान लागते. पुन्हा एक फिरकी मारून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने छान अशा रंगाची आणि चवीची आपली चटणी रेसिपी येथे तयार झाली.
आता दोन्ही चटण्या रेसिपी येथे आपण समोर घेतल्या आहेत आणि सुंदर असा वास घरभर सुटलेला आहे. आता तडका पॅनमध्ये 2 पळ्या तेल येथे गरम करून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालून घेतली, अर्धा चमचा जिरे यामध्ये घालून घेतले. त्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आणि हा सर्व तडका आपल्याला दोन्ही चटणी रेसिपीवर घालून घ्यायचा आहे. आता गरमागरम असा तडका या चटण्यावर घातल्यामुळं यांची चव अतिशय अप्रतिम अशी येते. आता हा गरमागरम तडका आपल्याला दोन्ही चटणी रेसिपीमध्ये चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तडका एकदम गरम आहे, त्यामुळे हाताने मिक्स करायचा नाही, तर चमच्यानेच हा मिक्स करून घ्यायचा. आता तयार झालेल्या ह्या दोन्ही चटणी रेसिपी तुम्ही भाकरी, चपाती, थालपीठ शिवाय पराठेबरोबर सुद्धा सर्व करू शकता. खिचडीबरोबर त्या अतिशय सुंदर अशा लागतात. तर रेसिपी नक्की करून पहा. मुलांच्या तर ह्या अगदी आवडीच्या होतात. घरामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कैरी तर हमखास असते, त्यापासून तयार होणाऱ्या वेगवेगळ्या रेसिपी आपण करून तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो व त्याच पद्धतीने घरामध्ये मुलांच्या तर ह्या अगदी आवडीच्या होतात. तर नक्की करून पहा. तुम्हाला आजच्या ह्या रेसिपी कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.